अनुप अग्रवाल, अनुप अग्रवाल.
अध्यक्ष महोदय, हा अक्कलकुवा येथील एकदम गंभीर प्रश्न आहे. ही जी संस्था आहे, या संस्थेवर मध्य प्रदेशमध्ये सुद्धा याच्या आधी गुन्हा दाखल झालेला आहे आणि या संस्थेला आपल्याच महाराष्ट्रातील काही राजकीय नेत्यांचे पाठबळ मिळत आहे आणि त्याचे पुरावे सुद्धा आमच्याकडे उपलब्ध आहे. अध्यक्ष महोदय, माझी मंत्री महोदयांना ही मागणी आहे का या संस्थेवरचे जे संस्था चालक आहे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा आणि ईडी मार्फत त्यांची चौकशी केली पाहिजे आणि ते किती दिवसात करणार? अध्यक्ष महोदय, याचबरोबर माझा अजून एक मुद्दा आहे. आत्ताही काही ठिकाणी मराठीच्या मुद्द्यावर भरपूर ठिकाणी आत्ता आजही कुठेतरी वाद चालू आहे. तर जे विरोधक आहे त्यांना माझा हा प्रश्न आहे का मदरसे, उर्दू शाळा आणि ख्रिश्ची शाळा या ज्या शाळा आहेत याच्यासुद्धा मराठी भाषेतनं शिकवणं जाणं हे आपण कंपल्सरी करणार आहात का? याची मागणी आपण करणार आहात का?
मंत्री महोदय, मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी काही शंका या ठिकाणी या प्रकरणाच्या बाबतीत उपस्थित केल्या, तर आम्ही ATSच्या मार्फत त्या ठिकाणी चौकशी सुरू केलेली आहे आणि सन्मान्य मुख्यमंत्री महोदयांनी हे इतकं मोठं टर्नओव्हर झाल्यामुळे हे प्रकरण जे फायनान्सशी रिलेटेड आहे ते ईडीकडे सुपूर्द करण्याच्या सूचना त्या ठिकाणी दिलेल्या आहे.
इतक्या लोकांना जिता येणार नाही, इतक्या लोकांना जिता येणार नाही.
त्याच पद्धतीनं चॅरिटी कमिशनरकडे देखील गृह विभागानं योग्य ती कारवाई करण्याकरता प्रस्ताव सादर केलेला आहे.
श्री राजेश पाडवी, राजेश पाडवी.
अध्यक्ष.